परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त तसंच सामाजिक कार्यकर्ते महेंद्र अहिरे,सिद्धार्थ आढाव यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, मालधक्का रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा इथं नवजीवन ब्लड बँक यांच्या विद्यमानं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर महेंद्र अहिरे यांचा सत्कार करण्यात आला. या शिबिरातील रक्तदात्यांना प्रमाणपत्रही देण्यात आले. सदर शिबिराला उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळाला. याविषयी आयोजक युवा नेते समाधान पप्पू आहिरे व रवी मोकळ यांनी अधिक माहिती दिली.
आज एप्रिल रोजी आमचे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त व आमचे छोटे बंधू महेंद्र भाऊ आहिरे व सिद्धार्थ भाऊ आढाव यांच्या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. त्याचप्रमाणे आज दिवसभर विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून या ठिकाणी फटाक्याचा जल्लोष होणार आहे व विविध कार्यक्रमानिमित्त आज आमचे सिद्धू भाऊ व महेंद्र भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून या ठिकाणी गोडधोड सर्व महिला पुरुषांना वाटण्यात येणार आहे. जय भीम.
सर्वांना माझा जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आणि आमचे बंधू महेंद्र भाऊ आहिरे आणि सिद्धार्थ भाऊ आढाव यांच्या बर्थडे निमित्त आपण रक्तदान शिबिर ठेवलेलं होतं. चांगला प्रतिसाद मिळाला आणि जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि इथंच मी थांबतो.
या प्रसंगी ब्लड बँकेच्या श्रद्धा राऊत, सविता बागुल, स्नेहल शेलार, संभाजी चंद्रवंशी यांनी काम बघितलं. तर धम्मरत्न मित्रमंडळाचे पदाधिकारी समाधान अहिरे, रवी मोकळ, रवी मोरे, संजय वाघचौरे, सागर भालेराव, राहुल अहिरे, विशाल अहिरे, विशाल माने, आकाश अहिरे, अनिकेत गवळी, मयूर निर्भवने, सिद्धार्थ निकम यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.